आपण पाहत आहात D M P news, आवाज जनतेचा, सर्वसामान्याचा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मी शेतकरी पुत्र अमोल आसाराम गुंड. आपण पाहत आहात, ज्यावेळेस पाऊस झाला त्या पावसामध्ये कांद्याचं अ, बियाचं शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. सध्या आपण तुम्ही माझ्या पाठीमागं बघतात, देवाची काही कृपा की हे माझं शेत, शेतामध्ये रोप एकदम जोमाने वाढत आहेत. याच्या मागे याच्या पाठीमागं काहीतरी माझ्या आईवडिलांची आशीर्वाद. आणि विशेष गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, शेती करत आसमानी संकट शेतकऱ्यांवर येतात, तर शेतकऱ्याने कुठल्याही प्रकारे न डगमगता पुन्हा एकदा आपल्या शेतीमध्ये काम करावं.
ज्यावेळेस
नक्कीच त्यांना जरी शासनाकडून काही मदत नसेल भेटत, पण येणारं सरकार नक्कीच मदत देणार. आणि विशेष गोष्ट म्हणजे आजचा जो वीस नोव्हेंबर हा दिवस म्हणजे आज लोकशाहीचा दिवस. शंभर टक्के शेतकऱ्यांनी मतदान करावं आणि आपलं जे मत आहे न जाऊन देता विकासाला द्यावं.
वाया
D M P news, आवाज जनतेचा. मी न्यूज रिपोर्टर अमोल आसाराम गुंड. पाहत राहा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.